श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारपासून सुरू होत आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात लक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते व दानधर्म पुण्य करण्याचे या महिन्यात विशेष फळ मिळते असे म्हणतात. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णाला समर्पित असतो. या महिन्यात केलेला व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. त्यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असे मानले जातात. या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टींचे पालन करणं आपल्या घरात महत्त्वाचं आहे. महिलांनी कुठल्या चुका करू नये हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्हालाही माता लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती राहावे असं वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. मार्गशीर्ष महिना गुरुवार यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आणि पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे. 18 डिसेंबरला आपल्याला व्रताची सांगता करायची आहे, व्रताचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केले जात. भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण काही चुका आहेत त्या आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत. सगळ्यात आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातही काही नियम अटी असतात त्याचं पालन आपण करत असतो आणि काही ठिकाणी ही आवर्जून मार्गशीर्ष महिना खूप पवित्र मानला जातो आणि काही लोक त्याचं पालन करतात, पण काही काही घरात काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा, माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कृपया करून सगळ्याच महिलांना विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. कारण बघा, पहिल्याच 5-6 दिवसामध्ये तर मल्हारी षडरात्र रोज उत्सव आहे. तेवढ्याच तर आपल्याला मांसाहार करायचाच नाही आहे. तेही नाही होत तर लगेच अगदी 2 दिवसातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर 8 दिवस तर आपण आपल्या घरात मांसाहार होणार नाही. त्यांच्यानंतर 15 दिवस पाळले तर काही हरकत नाही. कारण काही महिलाच तर असंच आहे, आम्ही गुरुवारी उपवास करतो, मग बुधवारी आणि सर्रास मांसाहार केला जातो, अगदी त्यासुद्धा खाता. तर मी तुम्हाला ते सांगेल की मांसाहार करू नका या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि मल्हारी सप्तशती या काही सेवा करणार आहोत. षडरात्र उत्सवमध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य आहे आणि गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये सुद्धा अजिबात पारायण नाही, अजिबात करायचं नाही. मग नंतरचे 15 दिवस पाळले तर काय बिघडतं? शक्य असेल तर आवर्जून घरात मांसाहार करू नका. पण कसं होतं ना की आपण खूप जीव तोडून सेवा करतो आणि म्हणजे आता घरचे म्हणतील, चल आता तुझं गुरुचरित्राचे पारायण झालं आहे, मग आम्ही खाऊ नाही शकत का? तर आता जर तुम्हाला जो बिझनेस असेल की आमच्याकडे म्हणजे आम्ही मेस चालवतो, तो जो आम्हाला करू द्यावं लागतं. बघा आता तो तुमचा उद्योगधंदा आहे आणि त्याच्यावर जर तुमचे रोजीरोटी असेल तर त्याचा त्याग करू नका. म्हणजे तुम्हाला जर ते करून द्यावं लागत असेल तर तुम्हाला ते करून द्यावंच लागेल, कारण आपलं काम हे पहिलं आहे. मग ते आता लोक खाणारे आहेत, त्यांना आपण बदलू शकत नाही. तर तुम्ही करू शकता, पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मांसाहार वर्ज्य करावा. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना तेवढाच पवित्र हा भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. मार्गशीर्ष म्हटलं तेवढे लग्न कार्यसुद्धा आहेत. आता या लग्न कार्यात जर तुम्ही जाणार असेल किंवा जर तुम्हाला बाहेर जायची वेळ आली असेल तर ताई परान्न शक्यतो वर्ज्य करावं. जर तुमची कुठली सेवा चालू असेल, म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असेल, तर अर्थात तुम्ही परान्न नक्कीच टाळावं. दुसऱ्याच्या घरचं खाऊ नये, माहेरचं खाऊ शकता. अगदी गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात की काही महिलांचे असं आहे की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करतो, आमच्या माहेरी करतो, तर माहेरचं आईबापाचं तुम्ही खाऊ शकता, काहीच अडचण नाही. पण बाकीच्यांचं घरचं खाण्याचा म्हणजेच न खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याचबरोबर येतं ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण व्रतवैकल्य करत असतो ना, त्याच पद्धतीने आपल्या घरातही आपलं घरातलं वातावरणही तेवढंच चांगलं शुद्ध असणं, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं. तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात. कोण काय बोलत आहे किंवा कोण तुम्हाला काहीतरी बोलत आहे, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवत आहे, त्यांच्यापेक्षा तुम्ही सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही ती सेवा प्रॉपर करावी.
कोण तुम्हाला काय बोलतं, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवले तर मला असं वाटतं की प्रत्येकाच्या लेखाचोखा हा परमेश्वराकडे आहे. आपण त्याला उत्तर देण्यापेक्षा वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट त्याला उत्तर ती देत असते. तुमचं काम आहे सेवा करणं, चांगलं करणं, कारण प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठीच करत असते. आपला घरातील व्यक्ती आहे, मुलं बाळ आहे, त्यांच्यासाठीच ती करत असते. म्हणून कोण काय बोलतं याच्यापेक्षा तुम्ही आपण चांगलं राहून ते तेवढं महत्त्वाचं आहे. आता दुसरा गुरुवार, तर गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे आणि बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुत नाही. बुधवारी आता बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई बुधवारी आम्ही मांसाहार खातो आणि गुरुवारी केस धुतले, आता केस धुतल्यावर शरीरातला मांसाहार जाणार आहे का? म्हणून सांगते की मांसाहार वर्ज्य करावा, पण कधी कधी काही कारणामुळे आपले सांसारिक अडचणीमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायचे असतात. मी एकच सांगेन की ब्रह्मचर्य म्हणजे दिवस तुमचं बुधवारी आणि ब्रह्मचर्याचं उल्लंघन झालं तर ब्रह्मचर्य उल्लंघन आणि तुमचे केस धुण्याचा काही संबंध नाही आहे. आणि तुमच्याकडे जर ते असेलच तर तुम्ही बुधवारीच डोकं धुवून घ्या. बुधवारी ब्रह्मचर्याचे पालन करावं की जेणेकरून गुरुवारी डोकं धुण्याचा तुम्हाला प्रश्न येणार नाही. गुरुवारी केस धुवू नये असं म्हणतात, तर गुरुवारी शक्यतो केस धुवू नये. गुरुवारी घराची स्वच्छता पण करू नये. घराची स्वच्छता म्हणजे लादी पुसू नये किंवा मग म्हणतो की ना संपूर्ण जाळं जळमाट काढू नये. तर या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी सुद्धा ते नियम लागू होतात. आता गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय, आपलं घर स्वच्छच असतं, फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर व्यवस्थित झाडावं, फरशीला आराम द्यावा म्हणजे आपल्याला पण आराम मिळेल. तर मग गुरुवारी केस पण धुवू नये. बाकी तुमची इच्छा, ज्याला जसं वाटेल त्याने तसं करावं. तुम्हाला वाटतंय ना की मला गुरुवारी केस धुवायचे काही होत नाही, मग तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. आणि गुरुवारी फरशीसुद्धा पुसू नये असं म्हणतात, तुम्ही घर झाडू शकता म्हणजे काय घरात साफसफाई करायची नाही असं नाही, मी घर झाडू शकता, तुम्ही घर झाडू शकता, पण संपूर्ण घर म्हणतो ना आपण की घराची स्वच्छता करणं, जाळं जळमावट काढणं किंवा पंखे साफ करणं या गोष्टी तुम्हाला गुरुवारी करायच्या नाहीत. फक्त जी काही जी आहे आपली घरातील जागा ती स्वच्छ करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत आणि तुम्ही सांगता की फरशी पुसू नका, तुम्हाला मी सांगेन की जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना त्या आपल्याला असतं की आता बघा आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो आणि घरात तेवढी स्वच्छता करणं जोपर्यंत घराला फरशीला आपण कापड मारत नाही ना, तोपर्यंत आपल्याला पण ते जीवाला शांतता लागत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? बुधवारी तुम्ही फरशी पुसून घेताना मग गुरुवारी जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करावी. संपूर्ण घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता. बाकीचं काही नाही. मला असं वाटतं की घरातील स्वच्छता नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. पण ज्या घरात ना बायकांचा, आईचा अपमान होतो त्या घरात किती पण सुशोभीकरण करा, स्वच्छता करा, त्या घरात कधी माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणून जर मार्गशीर्ष व्रताशी गुरुवार करायचे आहेत आणि ताई तुम्ही सांगता की तुम्ही फरशी पुसू नका, तर आदल्या दिवशी तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी फक्त घर झाडावं आणि जो भाग आहे मग काही ठिकाणी देवासमोर मांडणी केली जाते, काही ठिकाणी फक्त दुसऱ्या ठिकाणी मांडणी करू शकते, तेवढी जागा फक्त तुम्ही स्वच्छ करावी. घरात चांगलं काहीतरी व्हावं किंवा घरातील काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता. असं करू शकता ना की जेणेकरून ज्या काही निगेटिव्ह वाईट आहेत त्या, कारण गोमूत्र खूप प्रभावशाली आहे. आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहेत त्या बाहेर काढण्यासाठी म्हणून शक्यतो गुरुवारी फरशी पुसू नये आणि गुरुवारी केस पण धुवू नये. लगेच मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर करण्याची इच्छा आहे की ताई आमच्या सासूबाई म्हणतात आम्हाला ते करावंच लागतं, बाकी ज्याने त्याने आपापल्या घरचे नियम पाळावे. कारण एखादी गोष्ट सांगून जर घरात वादविवाद होत असेल आणि गुरुवारच्या दिवशी कटकट होत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. म्हणून या गोष्टीचे पालन करणे महत्त्वाचे आहे. बाकी भले तुम्ही गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार उपवास करा, करू नका, तुम्ही मांडणी करू शकता. तुम्ही उपवास करू नका, तुमची तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही उपवास मार्गशीर्ष महिन्याचे उपवास किंवा गुरुवार नका करू, पण मांसाहार नाही होणार याची काळजी घ्या. कारण 90% स्त्रिया आहेत ज्या गुरुवार करतात आणि त्यांना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आलेले आहेत. सातत्याने अगदी आपल्या आजी आई आपण सुद्धा आपल्या घरात ही सेवा करताना काही हरकत नाही, तर नक्कीच ही सेवा करावी आणि आई भगवतीची सेवा करावी. तुम्ही या गुरुवार औचित्य साधून मानता लक्ष्मीची सेवा करावी. त्याच्यामध्ये कुंकुमार्चन येतं, त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. मग आपल्या घरात जर एवढ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत तर मांसाहाराचा त्याग केला तर काय बिघडतं? किंवा फरशी सांगता की गुरुवारी फरशी पुसू नये, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुसू शकता. त्यामध्ये गोमूत्र टाकून तुम्ही क्लीन करू शकता, पण पुसू नये, केस वगैरे धुवू नये. मी तुम्हाला सांगते की ब्रह्मचर्याचे उल्लंघन झालं तर मग म्हणजे मला ते सांगायचं आहे की ब्रह्मचर्याचे उल्लंघन होणं आणि केस धुण्याचा परस्पर काही संबंध नाही. हा मासिक धर्माचा 5वा दिवस आहे, मग काय करू शकतो?
चौथा दिवस आहे बघा, मासिक धर्म जर तुम्हाला असेल तर चौथ्या गुरुवारी म्हणजे चौथ्या दिवशी जर तुम्हाला गुरुवार आला असेल तर 4 दिवस पाळायचे असतात. बाकी तुमची इच्छा. डबल आंघोळ करून डोक्यावर आंघोळ करून तो काही दिवस बदलत नाही, हे काही तास आपले बदलत नाहीत. चला दोन दोन आंघोळ केल्यावर लगेच 2 दिवस वाढवा होतो असं नाही, म्हणून चौथ्या दिवशी असेल तर उपवास करावा किंवा सेवा तुम्ही करू नये. सगळे मंत्र स्तोत्र स्तोत्र तुम्ही कहाणी श्रवण करू शकता. ताई पाचवा दिवस आहे तर चौथ्या त्याच दिवशी आपण डोकं धुतो, पाचव्या दिवशी डोकं धुवायची गरज नाही. थोडक्यात काय, 4 गुरुवार आहेत, डोकं धुवू नका आणि फरशी जी आहे तर ती पुसू नका. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते तुम्ही करावं. तुमचे कर्म चांगले आहे तर फरशी पुसल्याने तुमचं काही कर्म खराब होणार नाही. पण त्यामागची जी काही कहाणी आहेत असं सांगतात की गुरुवारी शक्यतो काम हे काम टाळावे. बाकी काय करायचं ते तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला ही माहिती उपयुक्त वाटली असेल व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपणाला प्रोत्साहित करा. तसेच सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या काही अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.